निसर्ग कोपला, आभाळ फाटलं आणि अतिवृष्टी झाली मित्रांनो. आणि याचा परिणाम असा की मला आज वॉटर पार्क बघायला भेटला. संडे आहे, रविवार आहे, शेतकऱ्यांसाठी हा सुट्टीचा दिवस समजा तुम्ही, बरोबर ना? आमच्या नशिबात सुट्टी नसती शेतकऱ्यांच्या. हा वॉटर पार्क कुठे बघायला भेटला? माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये. आपण बघू शकता पाठीमागे हे सगळं पाणी जे आहे हे आठ तास चाललेल्या पावसानं चालू झालं मित्रांनो. काल मी एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये शेतकऱ्याच्या पोरांचा काय संघर्ष आहे. रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत आम्ही इथे या प्लॉटमध्ये सोयाबीनचं थ्रेशिंग करत होतो मित्रांनो. निसर्गाने एकच दिवस दिला मित्रांनो. हा जर दिवस सुकला असता तर आज आमचा तोंडचा घास गेला असता मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये तीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली मित्रांनो. ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं खरीपाचं नुकसान झालं. आणि एक शेतकऱ्याचं, सर्वसामान्य शेतकऱ्याचं एक गणित सांगतो मी मित्रांनो. खरीपाचं पीक ज्यावेळेस जातं ना मित्रांनो, ऐन सणासुदीच्या दिवसात, म्हणजे आपला दसरा असो, दिवाळी असो, हे कडू होतं मित्रांनो.